बरीच मंडळी सुकट घातलेल्या भाज्या खूप आवडीने खाता, खास त्यांच्यासाठी आजची रेसिपी सोडे घातलेली मेथीची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार सोडे घालून मेथीची सुकी भाजी आणि मेथीच्या भाजीबरोबर खाण्यासाठी कॅल्शियमने भरपूर लाटून बनवलेली गरमागरम नागलीची भाकरी. सोडे घालून मेथी भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी ताजी मेथी निवडून घेतली. मेथी भाजी निवडताना त्याच्या कवळ्या काड्या सुद्धा घेतल्या आहेत. मेथीची भाजी बनवताना मेथीच्या कवळ्या काड्या अवश्य घ्या. मेथीच्या कवळ्या काड्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. मेथीची भाजी निवडून मी स्वच्छ धुवून घेतली. स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी बारीक चिरून घेतली. सोडे घालून मेथीची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी सोडे घेतले आहेत. सोडे म्हणजे सुकवलेली कोळंबी. इथे मी आकाराने मोठे सोडे घेतले आहेत. तुम्ही जर लहान साईजचे सोडे घेतले तरी चालतील. सर्वात आधी सोडे आपण क्लीन करून घेऊया. एका मोठ्या बाउलमध्ये सोडे घ्यायचे. सोड्यात एक ग्लास पाणी ओतायचं. सोडे बुडतील एवढं पाणी घ्यायचं. सोडे पाण्यात मिक्स केल्यानंतर दहा मिनिटं भिजू द्यायचे. सोडे पाण्यात भिजतात तोवर आपण लसूण मिरची ठेचून घेऊया. मेथीच्या भाजीत मला लसूण जास्त प्रमाणात आवडतो, त्यामुळे मी इथे एक कांडी लसणाची पूर्ण घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसूण घेऊ शकता. पाच तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. मिरची लवकर ठेचली जाण्यासाठी मिरचीचे लहान तुकडे करून घालते. मिरची ठेचताना तुम्ही सुद्धा मिरच्यांचे लहान तुकडे करून ठेचा. लसूण मिरचीचा जाडसर ठेचा बनवून घेऊया. लसूण मिरची ठेचून घातल्याने सोडे मिक्स मेथी भाजी अधिक चवदार बनते. भाजी बनवण्यासाठी लसूण मिरची ठेचून तयार झाले. सोडे मी दहा मिनिटांपर्यंत भिजवून घेतले. आता हाताने चोळून सोड्यावर चिकटलेली धूळ माती काढून घेऊया. त्यानंतर सोडे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. सोडे मिक्स भाजी बनवण्यासाठी सोडे तयार झाले. सोडे मिक्स मेथी भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईचा वापर केलाय. तुम्ही पातेल्यात किंवा पॅनमध्ये सुद्धा भाजी बनवू शकता. कढईत चार चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर त्यात सर्वात आधी स्वच्छ धुतलेले सोडे घालायचे. कोणतीही सुकी मच्छी बनवताना सर्वात आधी ती तेलावर फ्राय करून घ्या. सुक्या मच्छीला असलेला उग्र वास आणि चव निघून जाते. भाजी अधिक चवदार बनते. मीडियम फ्लेमवर तेलात दोन मिनिटांपर्यंत सोडे फ्राय करून घेऊया. दोन मिनिटं होत आली, सोडे छान तेलावर फ्राय झाले. आता गॅसची फ्लेम स्लो करायची. त्यात लसूण मिरचीचा ठेचा घालूया. लसूण मिरचीचा ठेचा सोड्यांसोबत मिक्स करून घेऊया. स्लो टू मीडियम फ्लेमवर जोवर लसूण मिरचीचा कच्चापणा जात नाही तोवर आपण लसूण मिरची परतून घेऊया. इथे मी दोन मिनिटांपर्यंत स्लो टू मीडियम फ्लेमवर लसणाचा कच्चापणा जाईस्तोवर सर्व फोडणी छान परतून घेतली.
त्यात आता स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथीची भाजी ॲड करूया. गॅसची फ्लेम स्लो करून मेथीची भाजी ॲड करा. मेथीची भाजी सोड्यासोबत छान मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिटांपर्यंत मेथी आणि सोडे छान एकजीव करून घेऊया. जोवर मेथीची भाजी तळाला लागत नाही तोवर मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो टू मिडियम ठेवून भाजी छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता जशी मेथीच्या भाजीला गरम वाफ लागते तशी भाजीची क्वांटिटी कमी कमी होत जाते. जोवर भाजी तळाला बसत नाही तोवर मिक्स करायची. इथे मी चार मिनिटांपर्यंत सोडे आणि मेथी भाजी छान मिक्स करून घेतली. मेथी भाजी मिक्स केल्यानंतर तळाला लागल्यावरच त्यात मीठ ॲड करा. इथे मी चवीनुसार मीठ घातलंय. मीठ घातल्यानंतर परत एकदा मेथी भाजी एक मिनिटापर्यंत छान मिक्स करून घेऊया. मेथीत मीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे एक मिनिटापर्यंत भाजी छान मिक्स करून घ्या. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर पाच मिनिटापर्यंत भाजी शिजवून घेऊया. भाजी शिजते तोवर आपण भाकरीची तयारी करूया. मीडियम फ्लेमवर पॅनमध्ये एक वाटी पाणी घेऊया. पाण्याला उकळ फुटल्यावर त्यात ज्या वाटीने पाणी घेतलंय त्याच वाटीने एक वाटी नागलीचं पीठ ॲड करूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून उकळत्या पाण्यात नागलीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी पीठ चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं. आता गॅसची फ्लेम बंद करायची. झाकण लावून पाच ते सात मिनिटांपर्यंत नागलीचं पीठ थंड होऊ द्यायचं. स्लो फ्लेमवर मेथीची भाजी पाच मिनिटांपर्यंत शिजवून घेतली. झाकण उघडूया. सोडे घातलेली मेथीची भाजी खालीवर करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी एकही थेंब पाण्याचा घातला नाहीये, तरी मेथीला स्वतःचं पाणी सुटलंय. भाजी खालीवर करून झाली, परत स्लो फ्लेमवर झाकण लावून पाच मिनिटांपर्यंत भाजी शिजवून घेऊया. स्लो फ्लेमवर पाच मिनिटांपर्यंत भाजी शिजवून घेतली. झाकण उघडूया. चमच्याने भाजी खालीवर करून घेऊया. सोडे मिक्स मेथी भाजी छान मिक्स करून झाली. आता बघूया मेथीची भाजी शिजली की नाही ते. मेथी भाजीची शिजलेली एक काडी घ्यायची. बोटाने शिजलेली काडी प्रेस करायची. प्रेस केल्यानंतर शिजलेली मेथीची काडी जर मॅश झाली तर समजायचं मेथीची भाजी शिजली. तर इथे मी पाण्याचा थेंब न घालता दहा मिनिटांपर्यंत मेथीची भाजी वाफेवर छान शिजवून घेतली. भाजी शिजून तयार झाली आहे. गॅस बंद करायचा. दहा मिनिटांपर्यंत नागलीच्या पिठाची उकड मी छान थंड करून घेतली. झाकण उघडूया. सर्वात आधी चमच्याने नागलीच्या पिठाची उकड मिक्स करून घेऊया. आता हाताने पीठ आपण मळायला सुरुवात करूया.
जास्त भांडे न भरता पॅनमध्येच मी पीठ मळून घेते. तुम्ही प्लेटमध्ये नागलीच्या पिठाची उकड काढूनही मळू शकता. दोन मिनिटांपर्यंत मी पिठाची उकड छान मळून घेतली. तुम्ही बघू शकता चपातीच्या पिठाप्रमाणे मऊ पीठ मळून तयार झाले. आता भाकरी बनवण्यासाठी पीठ तयार झाले. एक वाटी पिठाच्या उकळमध्ये आपण चार भाकरी बनवू शकतो. तर इथे मी सारख्या प्रमाणात चार गोळे तयार करून घेतले. भाकर बनवण्यासाठी एक गोळा घेऊया. हातावर लाटी तयार करून घ्यायची. नागलीच्या किंवा गव्हाच्या पिठात तयार केलेली लाटी पिठाने कोट करून घ्यायची. आता लाटण्याने हळू हाताने भाकरी लाटून घेऊया. चपातीपेक्षा जाड भाकरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मी चपातीपेक्षा जाड अशी भाकरी लाटून घेतली. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे भाकर लाटून तयार झाली आहे. मीडियम फ्लेमवर पाच मिनिटांपर्यंत तवा गरम करून घेतलाय. तवा छान गरम झालाय. लाटलेली भाकर तव्यावर शेकायला टाकायची. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची. एका साईडने दोन मिनिटांपर्यंत भाकरी शिजवून घ्यायची. त्यानंतर भाकर पलटून दुसऱ्या बाजूने भाकर छान शिजवून घेऊया. दुसऱ्या बाजूने पूर्णपणे भाकर शिजवून तयार करून घ्यायची. नॅपकिनने किंवा सुती कपड्याने काठावर हळूवार दाब देऊन भाकर शिजवून घ्यायची. दोन मिनिटात दुसऱ्या बाजूने भाकर शिजून तयार झाली आहे. परत एकदा भाकर पलटून कपड्याने किंवा नॅपकिनने हळू हाताने प्रेस करून भाकर छान टम्म फुगवून शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करून टम्म फुगलेली गरमागरम नागलीची भाकरी प्लेटमध्ये काढून घेऊया. पौष्टिक, चवदार, कॅल्शियमने भरपूर सोडे घालून मेथीची भाजी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. सोडे घालून मेथीची भाजी खाण्याची खरी मजा आहे ती भाकरीबरोबर. तर गरमागरम कॅल्शियमने भरपूर नागलीची भाकरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची सोडे घालून मेथीची सुकी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. Vandana's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.